आजच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी वारीची पाहणी करणं हे पहिल्यांदाच प्रकार घडलेला आहे.
आत्तापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी जेवढं लक्ष दिलं नाही तेवढं आमच्या एकनाथजी शिंदेंनी या वारकरी संप्रदायाच्या भूवैकुंठ असणाऱ्या पंढरपूरमध्ये जातीनं लक्ष देऊन
अनेक वर्षात कुठलाही मुख्यमंत्री आधी पाहणी करायसाठी वारकऱ्यांच्या सोयी काय आहेत कधीही आलेला नाही, कधीही आलेला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पहिले मुख्यमंत्री आहेत की ते वारीची पाहणी बघण्यासाठी येतात, काय सुविधा केल्यात, काय सोयी केल्यात. मागच्या वेळेस ते आले होते तर त्यांनी अनेक अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
इथे खूप छान आरोग्य सेवा आहे. प्रत्येक ठिकाणी आम्हाला विचारण्यात येते, औषध उपचार करण्यात येतात मोफत.
लाखो भाविकांचं आरोग्य तपासलं जाईल असे शिबिर आयोजित केलेले आहेत या शासनानं, ते स्वतः जाऊन मी बघितलेले आहेत.
नाश्ता आहे, ज्यूस आहे आणि आम्ही खरोखर महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणूनच इथे आलेलो आहोत.